आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र म्हणजे S C R T Pune यांनी काढलेलं परिपत्रक दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववी इयत्तांसाठी वार्षिक परीक्षा संक म्हणजे संकलित मूल्यमापन आणि पॅट चाचण्याचे आयोजन एकाच वेळी करण्याबाबत, म्हणजे इयत्ता पहिली ते नवव्या वर्गापर्यंत असलेले जे पेपर आलेले विद्यार्थ्यांचे ते एकाच वेळी आपल्याला घ्यायचे, त्या संदर्भातला हा विषय या ठिकाणी शासन निर्णय थोडक्यात पाहूया. राज्यातील शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळांमध्ये इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजे पॅट आयोजन करण्यात येत आहे. यास अनुसरून सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी एक, संकलित मूल्यमापन चाचणी दोन अशी तीन चाचण्यांचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यासोबत चालू शैक्षणिक वर्षात राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षांचा कालावधी समान ठेवण्यासाठी याद्वारे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये वार्षिक परीक्षा व संकलित चाचणी दोन म्हणजे नियतकालिक मूल्य मूल्यांकन चाचणी पॅट म्हणजे आयोजनाबाबत वेळापत्रक खालीलप्रमाणे देण्यात आहे. या वेळापत्रक दिले दोन हजार चोवीस पंचवीस आपल्याला इयत्ता पहिली ते नववीची लेखी मूल्यमापनाकरता वेळापत्रक दिले ते या ठिकाणी आपण पाहूया. आठ एप्रिल दोन हजार पंचवीसला आपल्याला पहिला पेपर घ्यायचा आहे. तो सुरुवात होणार आहे इयत्ता आठवीपासून. इयत्ता आठवी आणि नववीचा म्हणजे प्रथम भाषेचा, म्हणजे तो पॅट थ्री अंतर्गत असलेला म्हणजे शासनानं पुरवलेला जो पेपर आहे तो घ्यायचा इयत्ता आठवीचा आणि नववीचा प्रथम भाषेचा. नंतर नऊ एप्रिलला इयत्ता पाचव्या वर्गापासून सुरुवात करायची प्रथम भाषा, तोही गव्हर्नमेंटनं दिलेला जो पेपर आहे बघा पॅट थ्रीचा शासनानं पुरवलेला पेपर आहे तो घ्यायचा. नंतर आठव्या वर्गाचा इंग्रजीचा घ्यायचा आणि नवव्या वर्गाचा देखील इंग्रजीच घ्यायचा जो शासनानं पुरवलेला आहे. नंतर अकरा चारला म्हणजे बघा अकरा एप्रिलला तो घ्यायचा आहे पाचव्या वर्गाचा, तो घ्यायचा आहे पाचव्या वर्गाचा इंग्रजीचा, तोही शासनानं पुरवलेला. नंतर घ्यायचा आहे आठव्या वर्गाचा गणित, तो देखील शासनानं पुरवलेला. आणि नंतर इयत्ता नववीचा घ्यायचा आहे गणित, तोही शासनानं पुरवलेला. नंतर घ्यायचा आपल्याला नंतर एकोणीस चारला घ्यायचं आहे बघा अकरा एप्रिल नंतर लगेच आपल्याला एकोणीस चार एकोणीस एप्रिलला घ्यायचं आहे इयत्ता पाचवीचा गणिताचा, तोही शासनानं पुरवलेला. नंतर इयत्ता सहावी आणि सातवीचा प्रथम भाषा, बघा सातव्या वर्ग आणि सहाव्या आणि सातव्याची सुरुवात एकोणीस एप्रिलपासून सुरुवात होणार आहे पेपरला पेपरला तो घ्यायचा आहे प्रथम भाषाचा, तेही शासनानं पुरवलेला. नंतर इयत्ता आठवीचा प्रथम भाषा वार्षिक परीक्षा. नंतर गणित भाग दोन तोही पुरवलेला, शासनानं पुरवलेला. मात्र एकोणीस एप्रिलला इयत्ता आठवीचा प्रथम भाषेचा वार्षिक परीक्षा असलेला, म्हणजे इयत्ता पाचवी आणि आठवीचा आपण स्वतंत्ररित्या जो पेपर काढणार आहे, म्हणजे पॅटचे पेपर झाल्यानंतर परत आपण पाचवी आणि आठवीचे पेपर काढणार आहेत, त्या संदर्भात एकोणीस एप्रिलला सुरुवात होणार आहे आठव्या वर्गाच्या प्रथम भाषेचा म्हणजे वार्षिक परीक्षेचा. नंतर या ठिकाणी बघा एकवीस एप्रिलला आपण पाचव्या वर्गाचा घेणार आहे प्रथम भाषा म्हणजे वार्षिक परीक्षेचा. नंतर गणित आहे बघा या ठिकाणी इयत्ता सहावी आणि सातवीचा गणित आहे. बघा गणित आहे इयत्ता सहावी आणि सातवीचा गणित तो पॅट पॅट अंतर्गत शासनानं पुरवलेला. नंतर द्वितीय भाषा संयुक्त भाषा वार्षिक परीक्षा हे इयत्ता आठवीसाठी म्हणजे आपण स्वतः काढायचा, तो घ्यायचा आपल्याला एकवीस एप्रिलला. त्यानंतर बावीस चार दोन हजार पंचवीसला आपल्याला बावीस एप्रिलला घ्यायचं आहे इयत्ता तिसरी आणि चौथीचा पेपर. बघा बावीस एप्रिलपासून तिसरी आणि चौथीचे पेपर सुरू होतात, तर प्रथम भाषा तोही शासनानं पुरवलेला. नंतर पाचव्या वर्गाचा पेपर आपण बावीस तारखेला घेणार आहोत, तो द्वितीय भाषा म्हणजे हिंदी भाषा म्हणजे वार्षिक परीक्षेचा आपण स्वतः हाती बनवलेला पेपर. नंतर सहावी आणि सातवीसाठी बावीस तारखेला आपण द्वितीय भाषा म्हणजे हिंदी भाषा घेणार आहोत सहावी आणि सातवीसाठी आपण बनवलेला. नंतर इंग्रजी तृतीय भाषा आठव्या वर्गाचा तो आपण स्वतः तयार केलेला वार्षिक परीक्षेचा. नंतर तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आपण प्रथम भाषा संकलित चाचणी दोन म्हणजे पहिली आणि दुसरीचा आपण स्वतः बनवलेला पेपर घ्यायचा आहे. नंतर तिसरीला इंग्रजी विषयाचा पेपर घ्यायचा आहे आपल्याला, जो शासनानं पुरवलेला आहे. नंतर पाचव्या वर्गात आपण स्वतः बनवलेला जो पेपर आहे तो घ्यायचा वार्षिक परीक्षेचा. नंतर या ठिकाणी सहावी आणि सातवीला जो शासनानं पुरवलेला आहे बघा इंग्रजी विषयाचा तो घ्यायचा आहे तेवीस तारखेला, तेवीस एप्रिलला. आणि गणिताचा पेपर घ्यायचा आहे आठव्या वर्गाचा, तोही आप तो आपण स्वतः बनवलेला. नंतर चोवीस एप्रिलला चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला घ्यायचा आहे पहिली आणि दुसरीचा गणित जो स्वतः हाती बनवलेला. नंतर तिसरी आणि चौथीसाठी गणित जो शासनानं पुरवलेला तो घ्यायचा आहे चोवीस एप्रिलला. नंतर बघा चोवीस एप्रिलला म्हणजे या चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसलाच पाच वर्गाचा पेपर घ्यायचा गणिताचा, जो वार्षिक परीक्षा असलेला म्हणजे स्वतः हाती बनवलेला. नंतर बघा सहावी आणि सातवीचा विज्ञान संकलित चाचणी, म्हणजे बघा सहावी आणि सातवीचा विज्ञान विषय घ्यायचा आहे आणि आठव्या वर्गाचा आपण स्वतः हाती बनवलेला तो विज्ञानचा पेपर घ्यायचा आहे. आणि पंचवीस तारखेला बघा पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला घ्यायचा आहे पहिले दुसरीचा इंग्रजी विषयाचा, नंतर तिसरी चौथीचा घ्यायचा आहे परिसर अभ्यास एक व दोन, नंतर पाचवीचा घ्यायचा आहे परिसर अभ्यास भाग एक व दोन वार्षिक परीक्षा असलेला. नंतर सहाव्या वर्गाचा बघा पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सहावी आणि सातवीचा सामाजिक शास्त्राचा पेपर घ्यायचा आहे संकलित चाचणी दोनचा. नंतर आठव्या वर्गाचा सामाजिक शास्त्र वार्षिक परीक्षा असलेला तो घ्यायचा आहे. या ठिकाणी आपले जे पेपर सुरू होणार आहेत बघा ते सुरू होणार आहेत आठ एप्रिल दोन हजार पंचवीसपासून, तर ते चालणार आहे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत. म्हणजे इयत्ता पहिलीपासून तर नवव्या वर्गापर्यंत असलेला एकाच वेळी राज्यात एकाच वेळी हे पेपर आपल्याला घ्यायचे आहे. या ठिकाणी सर्वसाधारण सूचना दिलेली आहे बघा, ती सर्वसाधारण सूचना काय आहे या ठिकाणी आपण पाहूया. संकलित मूल्यमापन दोन साठी परीक्षेचे आयोजन शाळा स्तरावरून करण्यात येईल, तथापि त्यासाठी यासोबत दिलेल्या वेळापत्रकाचाच वापर करण्यात यावा. वरील वरील जो आपण वेळापत्रक बघितला बघा त्याचाच वापर आपल्याला करायचा आहे. शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच खाजगी अनुदानित शाळांना पॅट अंतर्गत इयत्ता तिसरी ते नववीसाठी प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयासाठी संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे म्हणजे S C R T Pune यांनी जे पुरवलेले जे बघा इयत्ता तिसरीपासून तर नवव्या वर्गापर्यंत प्रथम भाषा गणित आणि इंग्रजी या तीन विषयाचे पेपर आपल्याला संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिकेत त्याचा वापर करायचा आहे. S C R T Pune हे आपल्याला पुरवतील. इतर व्यवस्थापनाच्या शाळांना सर्व प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर तयार करायच्या आहेत. बाकीचे जे पेपर असतील ते आपल्या शाळा स्तरावर बनवायचे आहेत. इयत्ता पहिली तर दुसरीसाठी सर्व विषयाच्या म्हणजे सर्व विषयाच्या व इयत्ता तिसरी ते नववीच्या अन्य विषयाच्या संकलित चाचणी दोन लेखी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर विकसित करून प्रचलित पद्धतीनुसार मूल्यमापन करावे. म्हणजे बाकीचे जे पेपर आहेत बघा इयत्ता पहिली ते दुसरीचे आणि इयत्ता तिसरी ते नववीचे बाकीच्या विषयाचे जे पेपर आहेत ते आपल्याला स्वतः बनवायचे आहेत. इयत्ता नववीसाठी पॅट शिवाय अन्य विषयासाठी वेळापत्रक यासोबत देण्यात आलेले नाही, ते शाळा स्तरावरून ठरवण्यात यावे. बघा इयत्ता नववीचे पॅटचे विषयाचे अन्य विषयासाठी वेळापत्रक दिले नाही, ते आपण आपल्या स्थानिक पातळीवर स्थानिक पातळीवर ते आपल्याला पेपर घ्यायचे आहेत. वेळापत्रक नमूद न केलेले म्हणजे कला शिक्षण, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण म्हणजे कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण इत्यादीच्या श्रेणी विषयाच्या मूल्यमापनाचे नियोजन शाळा स्तरावरून करण्यात यावे.
शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच खाजगी अनुदानित शाळांना पॅट अंतर्गत पुरवण्यात येणाऱ्या प्रश्नपत्रिकेचा वापर करूनच त्या विषयाची संकलित चाचणी दोन घ्यायची आहे. बघा, शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळा असेल, पॅट अंतर्गत जे आपल्याला पेपर पुरवणार आहेत तेच त्या विषयाची संकलित चाचणी दोनमध्ये घ्यायचे आहेत. इतर विषयासाठी शाळा स्तरावरून प्रश्नपत्रिका तयार करून संकलित चाचणी दोन घेण्यात यावी. मराठी, गणित, इंग्रजीचे पेपर शासन पुरवेल, बाकीचे पेपर आपल्या शाळा स्तरावर प्रश्नपत्रिका तयार करून त्यांची संकलित चाचणी दोन आपल्याला घ्यायची आहेत. तथापि इयत्ता पाचवी आणि आठवीच्या वर्गासाठी वार्षिक परीक्षा शासन निर्णय सात डिसेंबर दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार स्वतंत्रपणे शाळांनी सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिका स्वतः तयार करून घ्यायची आहेत. पॅट थ्री पॅट थ्री म्हणजे पॅट तीन अंतर्गत दिलेल्या प्रश्नपत्रिका वार्षिक परीक्षा म्हणून वापरता येणार नाही. बघा, या ठिकाणी स्पष्ट लिहिलेलं आहे, इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी जे शासनाने पुरवलेलं बघा मराठी, गणित, इंग्रजीचे पेपर घेतल्यानंतर परत आपल्याला वार्षिक परीक्षेसाठी आपल्याला परत आपल्या स्थानिक पातळीवर तयार करून त्यांचे परत एकदा ते मराठी, गणित, इंग्रजी यांचे बाकीचे विषय आहेत त्या सर्वांच्या विषयाचे पेपर आपल्याला घ्यायचे आहेत इयत्ता आणि पाचवीसाठी. टीप, इयत्ता पाचवी आठवीमधील विद्यार्थ्यांनी प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयासाठी दोन प्रश्नपत्रिका सोडवायच्या लागतील. म्हणजेच त्यांना दोन प्रश्नपत्रिका सोडवाव्या लागतील. एक शासनाने पुरवलेले भाषा, गणित आणि इंग्रजी इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी, आणि परत त्यानुसार नियोजन करावे. परत म्हणजे याच्या दोन प्रश्नपत्रिका सोडाव्या लागतील त्यांना, म्हणजे पॅट अंतर्गत असलेले आणि आपण स्वतः तयार केलेले, त्यानुसार नियोजन करावे. इयत्ता पाचवी आठवी वगळता अन्य इयत्ताकरता कोणत्याही विषयाची दुबार परीक्षा होणार नाही याची दक्षता घ्यावी. फक्त आपल्याला इयत्ता पाचवी आणि आठवीचे पेपर आपल्याला दोनदा घ्यावे लागतील. एक पॅटनं पुरवलेले म्हणजे मराठी, गणित, इंग्रजी, परत आपण स्वतः तयार करायचे मराठी, गणित, इंग्रजीचे आणि बाकीचे विषयाचे म्हणजे वार्षिक परीक्षेचे आपल्या इयत्ता आणि पाचवी इयत्ता पाचवी आणि आठवीचे पेपर आपल्याला परत घ्यायचे आहेत. ब परंतु बाकीचे विषयाची दुबार परीक्षा होणार नाही. म्हणजे राहिले कोणते, समजा तिसरी, चौथी, सहावी, सातवी आणि नववी याचे परत पेपर घ्यायचे नाही. शाळेच्या स्थानिक वेळेनुसार सकाळ सत्र किंवा दुपार सत्र परीक्षेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य शाळांना राहील. तथापि यासोबत दिलेल्या वेळापत्रकानुसार ती दिलेल्या वेळापत्रकानुसार त्या विशेष परीक्षा त्याच तारखेस होईल याची दक्षता घ्यावी. तोंडी प्रात्यक्षिक परीक्षा त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर घेण्यात यावी. विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी अथवा उपलब्ध वेळेनुसार घेण्यात यावी. संकलित चाचणी दोनच्या कालावधीत शाळेतील सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. आता विद्यार्थी त्या त्या विषयाच्या परीक्षेच्या दिवशी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झालेल्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी.
राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमिक शाळांचा निकाल महाराष्ट्र दिना ध्वजा ध्वजारोहण झाल्यानंतर, म्हणजे बघा, आपल्याला हे निकाल एक मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात यावा. याबरोबर दोन मे दोन हजार पंचवीसपासून सर्व शाळांना उन्हाळी सुट्टी राहील. सूचना राज्य मंडळाव्यतिरिक्त अन्य मंडळाच्या शाळांना लागू असणार नाहीत. अशा प्रकारचे आपल्याला या परीक्षेचे नियोजन करायचे आहे आणि एक मेला एक मे दोन हजार पंचवीसला आपल्या शाळेचा निकाल देखील लावायचा आहे आणि दोन मे पासून आपल्या शाळा सर्व शाळांना सुट्ट्या लागणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.